नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay Expressची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सख्खा भाऊच रचतो भावाच्या कुटुंबाला बेघर करण्याचा डाव. दोघा सख्या भावात मालमत्तेच्या हक्कावरून वाद, घर तोडण्यासाठी केली मनपाला तक्रार. मोठा भाऊ अर्धांग वायूने गंभीर स्थितीत उपचार घेत आहे. भावाच्या मुलांनी नवीन घरबांधणी केल्यानंतर दुसरा भाऊ आणि त्याच्या बायकोने केली पैशाची मागणी. मालकी जागा, घराची हक्काची वाटणी, सोन्या चांदीचे दागदागिने अशा कौटुंबिक कलह अंतर्गत वादामुळे भाऊ भावाचाच वैरी झाला आहे. सख्खा भाऊ भावाच्या कुटुंबाला बेघर करण्याचा डाव रचित आहे. अशा वादामुळे आपला आर्थिक फायदा कसा होईल याच उद्देशाने भावाभावात द्वेष निर्माण होऊन जीवे ठार मारण्यापर्यंत घटना घडत आहेत. असाच काही प्रकार मालमत्तेच्या वादावरून डोंबिवली अहिरे गावातील ठावरे गावात समोर आला आहे. या ठावरे गावात वडिलोपार्जित सातबारा जमीन असून त्या जमिनीवरून राजाराम यांच्या मुलांनी जुने निवास दुरुस्त करून सुंदर बंगला बांधला आहे. पीडित राजाराम म्हात्रे यांची ती हक्काची जागा आहे. मागील काही वर्षापासून राजाराम म्हात्रे हे अर्धांग वायूने गंभीर स्थितीत आजारी असून त्यांची बायको आणि मुले उपचाराने सेवा करीत आहेत. राजाराम म्हात्रे सोबत त्यांची पत्नी, दोन मुली, मुलगा, सून, नातवंडे असा परिवार गुण्या गोविंदाने सुखदुःखात जीवन जगत आहे. त्यांच्या घरचे सदस्य वाढल्यामुळे राजाराम यांची मोठी मुलगी सारिका म्हात्रे हिने त्यांचे राहते निवास दुरुस्त करून बंगला बांधला आहे. मात्र राजाराम यांचा भाऊ याला जलसी झाल्याने त्यांच्या कुटुंबाला हे पटले नाही. त्यांनी कुरापती करायला सुरुवात केली. आपल्याला ही जागेचा हिस्सा हवा अशी मागणी केली, नाही तर पैसे द्या असा तगादा लावला. परंतु त्यांना एक दमडी न दिल्याने राजारामच्या भावाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या बाहेर उपोषणही केले. अनेक राजकीय मंडळी यांना भेटी दिल्या. तसेच मनपाकडे त्यांच्या नवीन बंगल्याची लेखी तक्रार करून नवीन बंगला भुईसपाट करण्यासाठी अर्ज केला. सुशिक्षित ज्येष्ठ कन्या सारिका म्हात्रे हिने महापालिका, राज्य सरकार आणि पोलीस प्रशासनाकडे मदत मागितली आहे. तसेच प्रसिद्धी माध्यमांना माहिती देऊन आमच्या काका आमच्यावर अन्याय करत असून जबरदस्तीने जागेचा हिस्सा मागत असल्याचे सांगितले. तसेच नाहीतर पैसे देऊन सेटलमेंट करा असे सांगत आहे. आम्हाला न्याय मिळावा म्हणून प्रसिद्धी माध्यमांना मीही माझी गंभीर व हालाखाची परिस्थिती सांगत आहे. आमचे जागेचे पेपर लिगल आहेत आणि ते काही दिवसातच अपडेट करून आम्ही महापालिकाकडे सादर करू. परंतु जोपर्यंत जसं अनधिकृत 65 इमारतींना मनपा प्रशासनाने दिलासा दिला, त्याचप्रमाणे महापालिकेने माझ्याही अर्जाचा योग्य विचार करावा, अशी विनंती सारिका म्हात्रे यांनी प्रशासनाला केली आहे. पाहुयात या Janalay Express Marathi live news चॅनलच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
माझं नाव सारिका राजाराम म्हात्रे. गेले काय कित्येक वर्ष आम्ही इथे राहतो, जवळपास 30-35 वर्ष झाले असतील आणि 8 वर्षाआधी आम्ही आमचं घर दुरुस्तीकरण केलेलं आहे आणि माझे आई, वडील आणि भाऊ आम्ही चौघंजण इथे राहतो. माझे वडील गेले 9 वर्षापासून पॅरालाइज पेशंट आहेत. सध्या ते बेड रिटर्न आहेत आणि घर दुरुस्ती केल्यानंतर आमच्या नातेवाईकांचा आम्हाला फारच त्रास होतो आहे. त्यांनी अनेक प्रयत्न केले आहेत आम्हाला बेघर करण्याचं. आणि जसं मला एवढंच प्रशासनाला सांगायचं, जसं तुम्ही 65 बिल्डिंगना रिलीफ दिलं आहे, तसं जोपर्यंत माझे काही लिगल प्रोसेस होत नाही तोपर्यंत मलाही रिलीफ द्यावं आणि मला हवे तो सहकार्य करावा, तितकीच माझी विनंती. हां, आणि जे आमचे नातेवाईक आहेत ते आम्हाला लिटरली रस्त्यातनं चालताना आम्हाला शिवीगाळी देत आहेत, आम्हाला धमक्या दिल्या जात आहेत आणि जर आमच्या घरावरती कारवाई नाही केली तर ते आत्मदहन करणार, इथपर्यंत आम्हाला धमकी देण्यात आलेली.
तुमची मागणी?
आता असं आहे की प्रशासनाने आम्हाला घर डिमॉलिश करण्यासाठी आम्हाला लेटर दिलेलं आहे. तर या वयामध्ये माझ्या वडिलांना मी घेऊन कुठे जाणार? बेघर झालं तर आम्ही कुठे राहायचं? तितकंच मला विनंती आहे की आमच्यावरती पण थोडं लक्ष द्या आणि जे काही मी प्रोसेसमध्ये मला काय ते सहकार्य करावा, नाहीतर आम्ही बेघर होऊन आम्ही जाणार कुठे?
तुमचे
त्यांचं आमच्याकडनं पैशांची मागणी झालेली आहे, ते आम्ही सध्या करू शकत नाही, कारण की माझ्या घरात कमवणारं कोणच नाही आहे. जे काय आम्हाला थोडंफार रेंट येतं त्यांचंच आमचं घर चालतंय. त्यांची इतकी मोठी मागणी ती मी पूर्ण करू शकत नाही आहे, त्या कारणाने ते आम्हाला इतका त्रास देण्यात आलेला आहे.